सिल्लोड नाशिक ST bus घेऊन जाताना अचानक बस चालकाच्या छातीत दुखू लागले. चक्कर येऊन त्यांनी तशीच स्टिअरिंगवर मान टाकली. तत्पूर्वी त्यांनी इशारा केल्यामुळे वाहकाला केबिनमध्ये धाव घेत हातानं ब्रेक दाबून बसला नियंत्रित केले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. रविवारी सकाळी 9:30 वाजता छत्रपती संभाजीनगर ते जळगाव रोडवर सावंगी टोल नाक्याजवळ घडलेल्या या घटनेत 35 प्रवाशांचा जीव थोडक्यात बचावला. सिल्लोड आगारातील बस चालक काळे व वाहक अमोल गोसावी हे रविवारी सकाळी 8 वाजता सिल्लोड नाशिक ही बस घेऊन सिल्लोडहून नाशिककडे निघाले होते. चौका घाटाच्या पुढे सावंगी टोल नाक्याजवळ 9:30 वाजता चालक काळे यांची अचानक तब्येत बिघडली. त्यांच्या छातीत दुखायला लागलं. त्यांना चक्कर येताच त्यांनी वाहक गोसावी यांना बस कंट्रोल करा असं म्हणत स्टिअरिंगवर मान टाकली. आणीबाणीची ही स्थिती लक्षात येताच वाहक गोसावी यांनी तत्काळ चालकाच्या केबिनमध्ये धाव घेतली. चालक काळे यांच्या पायाखाली असलेल्या ब्रेकवर त्यांनी हातानं दाब देऊन धावती बस नियंत्रित करून थांबविली. यामुळे मोठा अनर्थ टळला. या दरम्यान गोंधळ उडून सर्व प्रवाशांचा श्वास रोखला गेला होता. मात्र बस सही सलामत थांबल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान काळे यांना रुग्णालयात नेण्यात आलं, तर प्रवाशांना वाहकानं दुसऱ्या बसमधून रवाना केले. डॉक्टर दाम्पत्य आले धावून. बस थांबल्यावर पाठीमागून एक डॉक्टर पत्नी व छोट्या मुलासह मोटरसायकलवरून जात असताना तिथं आले. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून डॉक्टरांनी चालक काळे यांची तपासणी केली. त्यांनी लगेच त्यांना दवाखान्यात घ्यावं लागेल असं सांगितले. दरम्यान एका कारमधील व्यक्तींनी त्यांच्या कारमध्ये बसवा असं सांगितलं, तेव्हा सदर डॉक्टर आपल्या फॅमिलीला तिथंच रस्त्यावर थांबून चालक काळे यांच्यासोबत रुग्णालयात रवाना झाले. काळे यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती आता धोक्याबाहेर आहे.